तीनशे रुपये.
आणि फायनलसाठी सात गाड्या पात्र झाल्या. त्याच्यामध्ये पंचाने जो निकाल या ठिकाणी आणून दिलाय तो या ठिकाणी घोषित केला जातोय. भव्य आणि दिव्य मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानातील हरिबुवा केसरीचा सात नंबरचा मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री दत्तात्रय शिवाजी कसाई पळसगाव या गाडीचा आजच्या मैदानातील सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. अमोल माने अमरापूर यांचा ए के फोर्टी सेवन उर्फ बलमा आणि त्याच्या जोडीला बंडा पलवान झाकणगाव रामेश्वरी यांचा भारत पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य मैदान हरिभाऊ केसरीचं मैदान हरिबुवा केसरीचं मैदान या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी पैलवान आहान अभिजित क्षीरसागर चिखली आयुषराव जळगाव या गाडीचा आजच्या मैदानातील सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी पडवी रामा पाटील अंबरनाथ, मनीष पाटील अंबरनाथ, पैलवान आहान क्षीरसागर यांचा मॅजिकल सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला राहुल राऊत जळगाव यांचा आदत किंगा शंभू पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य मैदान हरिबुवा केसरी पळसगावकरांचं मैदान आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न सूरज शेठ फडतरे पळसगाव या गाडीचा आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. पंडित शेठ बागाल यलमारवाडी यांचा शंभू पळाला आणि त्याच्या जोडीला धीरज शेठ फडतरे सूरज शेठ फडतरे यांचा वजीर पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य मैदान पळसगावकरांचं मैदान आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सिद्धेश्वर प्रसन्न वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरोली या गाडीचा आजच्या मैदानातील चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. आणि फौजी सूर्याची गाडी यांचा सूर्याची वाडी यांचा शंभू पळाला आणि त्याच्या जोडीला सिद्धेश्वर कुरोलीकरांचा शंकर पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य मैदान हरिबुवा केसरी पळसगावकरांचं मैदान आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी हिंद केसरी शरद डावर आंधळी या गाडीच्या आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाला सुंदर तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. बाबाशेठ मधने विदाल हिंद केसरी शरद ड्रायव्हर आंधळी यांचा घरचा साज पळाला. लक्ष आणि संभा ही गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य मैदान हरिभाऊ केसरीचा हरिबुवा केसरीचं मैदान पळसगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी नरसिंह प्रसन्न सूर्यागड विराज जगदाळे सूर्यचवाडी या गाडीचा आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. आणि फौजी सूर्यचवाडी यांचा काजू पळाला आणि त्याच्या जोडीला दातेवाडीकरांचा शंभू पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरली. भव्य आणि दिव्य पळसगावकरांचं मैदान आणि ओरिजिनल हरिबुवा केसरीचा मान पटकावला. ज्या बैलानं अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपलं आणि आपल्या मालकाचं नाव बैलगाडी शौकीनांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं, असा आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरून लागलेली गाडी एम I Prasanna Vedant Nitin Kumbhar Aundh, पैलवान संदीप जाधव कबालवाडी, रोहित पवार औंध, आदत आदत किंगा यांच्या नावावरती नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पळाली. आणि पलवान कळंबे, अमित शेठ गाडी वाघोली, उमेश शेठ हरपळे पुरसुंगे यांचा शंभू शेठ पळाला आणि त्याच्या जोडीला मौला लाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड, बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा आदत किंग राजा पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील ओरिजिनल राजूबाबा केसरी रोख रक्कम एकावन्न हजाराचा मानकरी ठरली. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचा, समस्त चाहत्यांचा या ठिकाणी यात्रा कमी.